म्हणून मी ते आवर्जून विचारलं.
चांगलं झालं.
15 दिवसापूर्वी येऊन गेलो.
आम्हाला जमत नाही.
काम करताय ते सांगा.
माझ्या डोक्यात मी गेल्या आठवड्यात येणार होतो.
ओके.
आपल्या धाराशिवच्या हवाई धावपट्टीवरती आपण आता आहोत. ही धावपट्टीमध्ये नादुरुस्त झाली होती आणि त्यामुळे इथलं आपलं वैमानिक प्रशिक्षण केंद्र जे आहे ते बंद पडलं होतं. आता आपण बघू शकता की ह्या अनिल अंबानी ग्रुपच्या माध्यमातून परत एकदा आपण हे दुरुस्त करून घेतलं आहे. खरं तर ही एअरस्ट्रीप MIDCकडे होती, नंतर मग MADCकडे देण्यात आली. आपल्यासाठी महत्त्वाची बाब ही आहे की आता इथे विमानं उतरू शकतात, इथनं उड्डाण घेऊ शकतात आणि त्यामुळे इथे प्रशिक्षण केंद्र परत एकदा सुरू करता येऊ शकेल. मला मनापासून समाधान वाटतंय की जी एअरस्ट्रीप 70च्या दशकामध्ये आपण तयार केली होती, राज्य सरकारने रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून सुरुवात केली होती आणि याच धावपट्टीवरती वायुदूतचे विमानं उतरायचे. मध्ये आपण MIDCकडे हे घेतलं होतं मी राज्यमंत्री असताना आणि याची पूर्ण आपण दुरुस्ती करून घेतली, लांबी वाढवली, इथे आपण टर्मिनल बिल्डिंग केली आणि रिलायन्सकडे दिलं होतं. मध्ये हे आम्ही सांगितल्याप्रमाणे लक्ष जास्त ह्या लोकांनी न दिल्यामुळे आणि आपण पाठपुरावा करून देखील ते ऐकत नव्हते. मध्ये सरकार आपलं नव्हतं, पण आपलं सरकार आल्यानंतर आपण योग्य सूचना दिल्या आणि मागे लागून आता ही एअरस्ट्रीप जी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. आता जर कोणाला इथे उतरायचं असेल तर निश्चित ते उतरू शकतात. हेलिकॉप्टर उतरायचे पण विमानाचं लँडिंग थांबलं होतं आणि त्याच्याबरोबरीने आपण प्रशिक्षण केंद्र देखील लवकरच सुरू करण्याचा प्रयत्न करू.
उद्योगाशी निगडीत काय विषय इथं?